श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या आहे 21 जुलै गुरुपौर्णिमा. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे अनन्यसाधारण असं आहे. जीवन जगत असताना गुरु हे आपल्याला योग्य मार्ग हा दाखवत असतात, त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरूंचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. आपण सर्वांनी गुरु का करावा, तर या कलियुगामध्ये जीवन जगत असताना आपल्याला वेगवेगळ्या संकटांचा सामना हा करावा लागतो. वेगवेगळ्या अडचणी या आपल्या आयुष्यामध्ये येतच असतात. या सर्व समस्या अडचणींमधून योग्य तो मार्ग दाखवण्यासाठीच आपल्याला आपले गुरु हे मदत करत असतात आणि म्हणूनच आपण सर्वांनी गुरु हा करावा. गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक असतात आणि वेळोवेळी पदोपदी आपले संरक्षण आपले गुरु हे करत असतात. जर आपल्याकडनं एखाद्या वेळेस एखादी चुकी झाली तर देव आपल्याला शिक्षा करत असतात आणि अशा वेळेस आपले गुरु आपले रक्षण करतात. पण जर आपले गुरुच आपल्यावर कोपले तर आपले रक्षण कोणीही करू शकत नाही, देवसुद्धा करू शकत नाही. असे हे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे आहे. म्हणूनच प्रत्येकाने गुरु हा नक्की करावा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की गुरुपौर्णिमेला आपण घरीच स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद हे कसं द्यावं आणि गुरुपद देताना कोणता मंत्र हा आपण म्हणायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे जर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही घरच्या घरीच स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद हे मी सांगितलेल्या माहितीनुसार देऊ शकता. एकदा का जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तुमचं गुरुपद दिलं तर तुमच्या संपूर्ण संसाराचा भार हा स्वामी समर्थ महाराज स्वतः सांभाळतात. तुमचा योगक्षेम स्वामी समर्थ महाराजच चालवतात. आणि आपल्या आयुष्याची दोरी आपण एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या हातात दिली की आपल्याला कुठल्याही चिंता, अडचणी, समस्या, संकट हे राहत नाहीत. आणि जरी आपल्यावर संकट आलीच तरी त्याची झळ ही स्वामी समर्थ महाराज आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. म्हणूनच तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद या गुरुपौर्णिमेला नक्की द्या. या गुरुपौर्णिमेला जर तुम्ही स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिलं तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत एक वर्ष स्वामी समर्थ महाराज तुमचा सांभाळ करतात, तुमचं संरक्षण करत असतात, आपल्याला जगण्यासाठी बळसुद्धा देत असतात. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर वेळोवेळी आपल्याला स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येऊ लागते, स्वामींच्या सेवेची प्रचिती येते, अनुभव येतात आणि सतत एक प्रचंड मोठी शक्ती आपल्यासोबत आहे, आपल्या पाठीशी आहे याची आपल्याला जाणीव होत असते. तर असे हे स्वामी समर्थ महाराजांना गुरुपद दिल्यानंतर आपल्याला अनुभव येत असतात. स्वामींना आपण गुरु मानल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दुःख, संकट, अडचणी, समस्या या दूर पळतात. आणि जर एखाद्या संकटामध्ये आपण सापडलोच तर तेव्हा आपल्याला प्रचंड मोठा विश्वास हा आपल्या स्वामींवर असतो की नाही, आपले स्वामी समर्थ महाराज आपल्याला या अडचणीतून, समस्येतून नक्की बाहेर काढतील, योग्य तो मार्ग हा नक्की दाखवतील. आणि त्याप्रमाणे स्वामी महाराज आपल्याला त्या संकटातून बाहेरसुद्धा काढतात आणि योग्य मार्गसुद्धा दाखवत असतात.
म्हणूनच तुम्ही सर्वांनी सुद्धा स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे नक्की द्या. चला तर मग आता जाणून घेऊया की स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे घरच्या घरीच कसं द्यावं आणि कोणता मंत्र हा आपण म्हणावा. तर रविवारी 21 जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण आपली सकाळची नेहमीची कामंही आटपायची आहेत आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो स्वच्छ पुसायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अभिषेक हा कसा करावा याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ हा मी आपल्या चॅनलवर कालच अपलोड हा केलेला आहे, तर त्यासाठी तो तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर त्यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर स्वामी महाराजांना हात जोडून आपल्याला विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, मी तुमचे आवाहन माझ्या घरीच करत आहे आणि आजपासून तुम्ही माझे सद्गुरू आहात, तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा आहात आणि आजपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मी तुम्हाला माझं गुरुपद हे देत आहे आणि हेही स्वामी महाराज तुम्ही माझं हे गुरुपद स्वीकारावं अशी विनंती आपल्याला हात जोडून स्वामी महाराजांना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे अशी सुद्धा हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, तुम्ही माझ्या संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करावं आणि मला आयुष्य जगताना योग्य मार्ग हा नेहमी दाखवावा. माझं आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाचं कल्याण हे तुम्ही स्वामी राया कायम करावं. तुमची कृपादृष्टी कायम माझ्या कुटुंबावर राहावी अशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना हात जोडून विनंती करायची आहे. आणि तसंच माझ्याकडनं तुम्ही जास्तीत जास्त सेवासुद्धा करून घ्यावी अशी सुद्धा विनंती आपल्याला स्वामी महाराजांना करायची आहे. अशी प्रार्थना केल्यानंतर आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये एक नारळ आणि एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि त्यासोबतच खडीसाखर घ्यायची आहे. नारळाचा शेंडा देवांकडे येईल, स्वामी समर्थ महाराजांकडे येईल या पद्धतीने ते नारळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझं गुरुपद हे स्वीकारावं आणि जास्तीत जास्त माझ्याकडनं तुम्ही तुमची सेवाही करून घ्यावी आणि आजपासून तुम्ही दाखवाल त्याच मार्गावर मी चालेल, तुम्ही माझी साथ कधीही सोडू नका अशी प्रार्थना करून ते नारळ आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मंत्र जो आहे तो आपल्याला पठण करायचा आहे आणि तो मंत्र असा आहे: अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाम धारयाम्यहम. असा हा मंत्र म्हणून आपल्या हातामध्ये जे काही पाणी आपण घेतलं आहे ते पाणी आपल्याला, ते तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. आणि हा जो काही मंत्र आपल्याला म्हणायचा आहे तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देत आहे, तर तिथे पाहून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. आणि तसंच स्वामी समर्थ महाराजांना जे काही नारळ आपण घरी अर्पण केले आहे तर ते नारळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र, मठ किंवा कुठलं मंदिर असेल तर दत्त महाराजांचं, तर तुम्हाला ते नारळ त्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये नेऊन ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही गुरुपद केंद्रामध्येच जाऊन घेत असाल तर ते नारळ तुम्हाला ते तिथंच केंद्रातच राहू द्यायचं आहे. तर याप्रमाणे स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर आपण त्यांची सेवासुद्धा ही नित्यनियमाने करायची आहे. नोकरीमुळे, जॉबमुळे, इतर काही कारणांमुळे तुम्हाला खूप सेवा करायला जरी वेळ मिळत नसेल तर निदान रोज 5 मिनिटांची सेवा तरी तुम्ही स्वामी महाराजांची नेहमी नित्यनियमानं रोज करायची आहे. असं नाही की एकदा स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर आपलं काम झालं तर नाही. स्वामी महाराजांची जितकी जास्त सेवा ही आपल्याला करता येईल तितकी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंनी दाखवलेल्या मार्गांवर चालायचं आहे. आपल्याला आपल्या गुरूंची जी काही शिकवण आहे त्यानुसार आपल्याला कोणालाही वाईट बोलायचं नाहीये, कोणाचाही अपमान करायचा नाहीये. याप्रमाणे जी काही चांगली शिकवण आपल्याला आपल्या गुरूंनी दिलेली असते त्या शिकवणीनुसारच आपल्याला आपलं वर्तन हे ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा प्रत्येकाच्या मनामध्ये उभा राहतो की आम्ही तर मांसाहार करतो, मग आम्ही गुरुपद हे घेऊ शकतो का? तर हो, तुम्ही गुरुपद हे घेऊ शकतात. तुम्हाला जर स्वामींना आपलं गुरुपद हे द्यायचं असेल, तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही बिनधास्त स्वामी समर्थ महाराजांना तुमचं गुरुपद हे द्या आणि पुढची सगळी चिंता ही स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. एकदा जर तुम्ही स्वामींना आपलं गुरुपद दिलं तर स्वामी समर्थ महाराज तुमचा मांसाहार हा स्वतःच सोडवून घेत असतात. एकदा का आपण सेवा सुरू केली की आपली सगळी इच्छा, वासना मांसाहारावरची उडून जाते. सेवा सुरू केल्यानंतर तुमचं मनच हे मांसाहार करायला मानणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःच आपोआप मांसाहार हा सोडून द्याल. त्यामुळे आता जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरीसुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपद हे देऊ शकतात आणि हळूहळू पुढे जाऊन तुमचा मांसाहार हा आपोआपच सुटून जाईल. त्यामुळे घाबरून न जाता तुम्ही स्वामींना आपलं गुरुपद हे देऊ शकता. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर आपण स्वामींची नित्यसेवा ही करायची आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे वेळ मिळेल त्याप्रमाणे तुम्ही स्वामींची नित्यसेवा ही करायची आहे. तर या नित्यसेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय हे आपल्याला रोज पठण करायचे आहे. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्राचं सुद्धा 11 वेळा पठण करायचं आहे. आणि ही सगळी सेवा करायला तुम्हाला जर जमत नसेल तर निदान तुम्ही एक वेळा तारक मंत्राचं पठण आणि एक वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप हा नक्की करायचा आहे. वेळेअभावी, जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे अगदी रोज नित्यसेवा ही तुमची होत नसेल तरी निदान स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्ही 5 मिनिटं स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे अगदी मन लावून करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे तुम्ही प्रवास करत असताना किंवा तुम्ही जिथे जॉब करत आहात तिथे सुद्धा करू शकतात किंवा ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत आणि त्यांना कामाच्या धावपळीमध्ये वेळ मिळत नाहीये सेवेसाठी, तर त्यांनी अखंड जे काम करत आहात ते काम करता करता सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण हे करायचं आहे. आणि आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल किंवा ज्यांना सुतक विटाळ असतील तर त्यांना गुरुपद हे घेता येणार नाही. मग अशांनी स्वामी समर्थ महाराजांना मनोमनीच आपलं गुरु हे मानायचं आहे आणि त्यांची सेवाही करायची आहे. आणि पुढच्या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्यायचं आहे. आणि तसंच स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला रोज मुजरा सुद्धा करायचा आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की स्वामी समर्थ महाराजांना आपण घरीच गुरुपद हे कसं द्यावं आणि कोणता मंत्र हा म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही बघितली आहे. आणि याप्रमाणेच तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्या. तर उद्याचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि खास असा आहे. स्वामींच्या हातामध्ये आपली आयुष्याची दोरी देण्याची ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी संधी आपल्याला सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त मिळालेली आहे आणि ही संधी तुम्ही सोडू नका. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे अवश्य द्या आणि आपल्या सगळ्या चिंता, संकट, समस्या या स्वामी समर्थ महाराजांवर सोडून द्या. आणि तसंच जमेल तेवढी सेवा स्वामी समर्थ महाराजांची करत राहा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.